दर्शन मात्रे मना, स्मरणे मात्रे मना, कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर सुंदर वंदना गणरा सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर मूर्ती सुराची कंठी तस्मै श्री गणाधिपतये नमः.
आणि आनंददायी वातावरणामध्ये झाले.
बहुमान करा.
गणरायाची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा झाली, पूजा पण झाली. गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामधून शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्या संकट त्यांचं दूर व्हावं आणि महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्यावर असे काही संकट पडले, कारण संकट मोचन आहे, त्या संकटातून मुक्ती मिळावी अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली. सुखी समृद्धी महाराष्ट्र, सुखी समृद्धी जिल्हा व्हावा ही प्रार्थना गणरायाच्या चरणी केली. विघ्नहर्ता संकटमोचन आपण कितीतरी विश्लेषण राहावं आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आगमनामुळं निश्चित सर्वांचे संकट दूर होतील, मला विश्वास आहे आणि माझी बाप्पाच्या चरणी ती प्रार्थना आहे.
ओके.